210, 20, 30, 40, 50, 60, 70, 75, 80, 81, 85, 90 रुपये. डबल बी. 200 रुपये. 10, 20, 30, 40, 50, 60, 70, 75, 80 रुपये. डी मार्क. 251, 52, 55, 60, 70, 75 रुपये. के मार्क. 251, 52, 55, 60, 65, 70, 72, 73, 75. एम मार्क. 250, 60, 70, 72, 75, 80 रुपये. 81, 82, 85 रुपये. 86, 87, 88 रुपये. डी मार्क. 260, 70, 80, 85 रुपये. 86, 87, 88 रुपये. डी मार्क. 210, 20, 30, 40, 50, 60, 65 रुपये. 270 रुपये एम मार्क. 250, 60, 70, 72, 75, 80 रुपये. 81, 82, 83 रुपये. डी मार्क. 210, 20, 30, 40, 50, 60, 70 रुपये. एम मार्क. 200 रुपये. 51, 52, 55, 60, 70, 72, 75, 80 रुपये. 81, 85 रुपये. 86, 88 रुपये. 290 रुपये डबल बी. 150, 60, 70, 80, 200 रुपये. 10, 20, 30, 40, 50, 60 रुपये. एम मार्क. 251, 52, 55, 60, 70, 80 रुपये. 81, 82, 85, 86 रुपये. डी मार्क. 20, 30, 40, 51 रुपये. 210, 20, 30, 40, 50, 55 रुपये. 210, 20, 30, 35 रुपये. 230, 35, 40 रुपये. 230, 40, 45 रुपये. 210, 20, 30, 40, 50, 51, 255 रुपये. 125, 30, 35 रुपये. 180, 90, 200 रुपये. 210, 20, 30, 40 रुपये. 210, 20, 30, 35 रुपये. 210, 20, 30, 40, 51 रुपये. 200 रुपये. 11, 12, 15, 25 रुपये. 180, 85, 221 रुपये.
210, 20, 30, 35 रुपये, 230 रुपये, 221, 22, 25 रुपये, 225 रुपये, 225 रुपये, 240, 45 रुपये, 210, 20, 30, 40, 50 रुपये, 51, 52 रुपये, 255, 56 रुपये, 260 रुपये कर रे MR. 221 रुपये घेतले का? 230 रुपये, 10, 20, 30, 40, 50 रुपये. याचा मालदानी आहे का कोणी? कशाला एवढे कांदे गोलटे घाले जरा काढा की राव. गोलटे सुद्धा 250 साठी करेन, कांद्यात घालून नुकसान करताय. 200 रुपये, 10, 20, 30, 40, 50, 60, 70, 80 रुपये, 81, 82, 83 रुपये. बीमारच्या सोन्यासारखे कांदे आहेत, निवडून घालते. 200 रुपये, 30, 40, 50 रुपये, 60, 65, 70 रुपये, 72, 75, 80 रुपये, 285 रुपये. बीमारच्या 210, 20, 30, 40, 50 रुपये, 60, 70, 72, 75, 80, 82 रुपये. डीमार्कच्या 251, 52, 55 रुपये, 60, 65, 70, 75, 80 रुपये, 281 रुपये. डीमार्कच्या 210, 20, 30, 40, 50, 60, 65, 70 रुपये, 71, 72 रुपये, 275 रुपये. MR 250, 60, 70, 80, 85 रुपये, 86, 87 रुपये, 288 रुपये. आरमारच्या 250, 60, 70, 80, 85, 90 रुपये, 91, 92, 95 रुपये, पुरे 300 रुपये डबल बी. 250, 60, 70, 80 रुपये, 81, 82, 85, 87 रुपये. ही 251, 52, 55, 60, 65, 70, 72 रुपये, 75 रुपये केमार्क्या. 251, 52, 55, 60, 70, 75 रुपये, 76, 78, 80 रुपये, 81, 82, 83 रुपये. डीमार्क्या 71, 75, 80, 85 रुपये. डीमार्क्या 251, 52, 55, 60, 65, 70, 75, 80 रुपये. डीमार्क्या 200 रुपये. 10, 20, 30, 40, 50, 60, 65 रुपये, 66, 67 रुपये. 251, 55, 60 रुपये, 65, 70, 80, 82, 83 रुपये, 283 रुपये डिमार्क. पुऱ्या.
या इकडे या.
हे कोणचे? 250, 60, 70, 80 रुपये, 81, 82, 85 रुपये डिमार्क. 251, 52, 55, 60, 65, 70, 80 रुपये, 285 डबल बी.
शूटिंग तरी काढू की माझ्या कांदा.
काय ते?
आहे ना दादा, बरोबर. निवड बिवड बरी आहे ना?
हा.
आपलेवाले.
200 रुपये, 51, 52, 55, 260.
अरे, ही साईज त्यांचं म्हणणे ही सारखी आहे.
71, 72, 275 रुपये, 280 रुपये डिमार्क. 250, 60, 70, 80 रुपये, 81, 82 रुपये, 85, 86 रुपये, 287 रुपये डबल बी. 200 रुपये, 51, 52, 55, 60, 65, 70, 72 रुपये, 273, 74 रुपये निम्माच्या. 251, 55, 60, 65, 70 रुपये, 72, 75, 80, 82 रुपये, 283 रुपये डिमार्कच्या. 250, 60, 65, 70, 75, 80, 85 रुपये डिमार्कच्या. 250, 60, 70, 80 रुपये, 81, 82, 83, 84 रुपये डिमार्कच्या. 200 रुपये, 10, 20, 30, 40, 50, 60, 65 रुपये, 70, 72, 75, 80 रुपये, 282 रुपये.